Global Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर काँग्रेसच्या एका एकनिष्ठ एक गरीब कार्यकर्ता अहमदनगर अल्पसंख्या काँग्रेस विभाग शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांच्या घरी पहिल्यांदा माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात सा यांनी दिली काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या गरिबाच्या घरी भेट. कार्यकर्त्याला खूप मोठा आनंद झाला.
तुम्ही सुरू करा, आवाज येतोय, बोला.
आज अहमद गरीबाच्या गरीब कार्यकर्त्याच्या घरी नामदार बाळासाहेब थोरात साहेब तुम्ही आल्याबद्दल तुमचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि ही जी पब्लिक समोर बसली साहेब, ही सर्व तुम्हाला मानणारी वर्ग आहे. हे जवळ सात वाजल्यापासून बसले साहेब, इथून हल्ले बी नाही, गेले नाही. ते तुम्ही यूज तर ते इथं थांबले, त्यांना दुसरे काम असताना देखील ते गेले नाही. आणि त्यांना म्हणजे एक आश अपेक्षा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्ही मंत्री पदावर असताल. आम्ही प्रभूचरणी हीच प्रार्थना करणार आणि परमेश्वर नक्कीच तुम्हाला घडवणार आणि मंत्री होऊन आमच्या घरी परत ह्याच घरी तुम्ही येऊन चहा फेरी प्यावा अशी आम्हाला अपेक्षा आहे साहेब.
आता
हे गरीब कार्यकर्त्याच्या
मला तर पंधरा किलोमीटर लांब जायचे तरी थांबले अजून.
सगळे थांबले. हा
काय सांगा.
आता आता साहेब बोलणार आहेत. एक मिनिट, एक मिनिट, फक्त फक्त मला एक सांग साहेब, एक मिनिट.
नाही नाही काही नाही फक्त.
आणि येणाऱ्या तेरा तारखेला जे मतदान आहे, आपल्याला तुतारी चालवणारा माणूस याला मतदान करायचं आहे, वोटिंग, आणि लंके साहेबांना घडवून आणायचं आहे, त्यांना दिल्लीला पाच आपल्याला पाठवायचं आहे. त्यामुळे आपल्याला भर भरमतानी एक लाख नाही, दोन लाख नाही, तीन लाखाच्या मतदानाने आपण त्यांना घडवून आणणार आहे आणि लंके साहेबांना आपण दिल्लीमध्ये पाठवणार. हीच आम्ही पूर्ण समाजाच्या वतीने ताकद लावून त्यांना आम्ही नक्कीच पाठवू साहेब.
एकच वाक्य फक्त मी सांगतो चंद्रकांत उजागरेंबद्दल बोललं पाहिजे, कारण काय आहे, काम करणारा तो आमचा एक सहकारी आहे. ही इथली परिस्थिती जी आहे ती काही सोपी नाही, याची आम्हालाही कल्पना आहे. कारण निवडणुकीच्या दिवशी बूथवरती उभं राहून बूथ लावून मतदान घडून आणणं हे काम सगळ्यात मोठं काम आहे आणि ते काम करण्यामध्ये चंद्रकांत उजागरे आणि त्यांच्याबरोबर तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी ताकद लावणार त्याची आम्हाला कल्पना आहे. खूप उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. साहेब आपल्याशी दोन मिनिटं बोलतील, वेळ कमी घेणार तुमचा. याचं कारण असं आहे, सभा सुरू झालेली आहे आणि सभेला पोहोचत दहा वाजता सभा संपते.
हो.
बोलायच्या आधी एक सत्कार नाही नाही सत्कार.
आदरणीय नाही सत्कार ऐका, सत्कार होते आता, बरं ठीक आहे. हा साहेब बोलतील, शेवटी सत्कार करू आपण. साहेब बोलतील तोपर्यंत बोलू.
हा नाही नाही सगळ्यांना फक्त विनंती करण्याकरता म्हणून आलेला आहे.
हा
तुम्हाला सगळ्यांना राजकारण कळतं, सगळंच समजतंय. आम्ही काही वेगळं आणखी सांगितलं पाहिजे असं काही नाहीये. एकंदर देशाची परिस्थिती अशी आहे की आपली राज्यघटना टिकल का नाही, लोकशाही टिकल का नाही, असं सगळी सगळी परिस्थिती ज्यावेळेस आहे त्यावेळेस देश वाचवण्याकरता सुद्धा हे मतदान महत्वाचं आहे आणि ते महाविकास आघाडीला करणं महत्वाचं.
थांबा एक मिनिट, थांबा. हा
आहे, लंकेंना करणं महत्वाचं आहे, तुतारी वाजवणं माणसाला करणं महत्वाचं आहे देशाकरता सुद्धा. आणि इथं आपण दोन फरक आहे, एक मोठ्याचं लेकरू आहे, धनदांडगे, सत्ता आहे, महामूर्त आहे, सगळ्याचं आहे. दुसरं गरीबाचा मुलगा आहे, गरीबाचं पण कर्तृत्व आहे, धडपड आहे, तुमच्याकरता काम करत पाच वर्ष त्यांचा अनुभव घेतला, काही काही केलं नाही. आता हा या मुलाचा अनुभव आपण घेतला म्हणजे गरीबाचं पोरग जर आपल्या याच्यातलं आहे तर चला त्याला संधी देऊ, असं अशी भावना आपली असली पाहिजे. आणि मला वाटतं की तुम्ही त्या निलेश लंके यांना निश्चितपणे सगळेजण मतदान कराल, कारण आपल्यासारख्याला सुद्धा एखादं पोरग पुढं आलंय तर ताकद देणं ही आपली काळाची गरज आहे, ही काळा काळाची गरज असते. त्यांना ताकद दिली त्या त्याची धडपड पहा तुम्ही. मी साडेचार वर्ष आपण सगळ्यांनी आमदार म्हणून पाहिली, आता खासदार म्हणून पहा, एवढंच मी सांगेल. आणि आपण सगळ्यांनी मतदान तेरा तारखेला करा, लंकेनं करा एवढी विनंती करतो आणि जाण्याची परवानगी घेतो.
डॉक्टर सुधीर तांबे यांचा सत्कार अ, ताईना उजागरे करतील.
हा, आणि
नाही थांबा.
हा. एक एक पुढे करा, साहेबांचं करा, बघ डॉक्टर साहेबांचं ते करते. चंद्र चंद्र तुम्ही करा साहेबांचा सत्कार, यांच्या डॉक्टर साहेबांचा एकत्र या, असं तुम्ही इकडे या, असं
लगेच लगेच डॉक्टरांचा करा तिकडून इकडे या असा.
उधर से जाओ ना.
बॅलन्स शीट. हा, आता या, शिफ्ट घेता तुम्ही पुढे बघा. हा, एकच फोटो पाहिजे, सगळे येऊ द्या.
क्लेरा ब्रोसचा आमचा फार संबंध आहे बरं का.
या या ना, असं या या इकडे या.
माझ्या आत्या, माझ्या बहिणी इकडे शिकलेल्या आहेत आमच्या.
या मग.
हा.